भारतात स्वातंत्र्य सूर्य आला, उदयास भारतात स्वातंत्र्य सूर्य आला. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक, गुरुजन वर्ग आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या बालमित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील महान स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचे नाव केशव असेही होते, पण सर्वजण त्यांना लाडाने बाळ असे म्हणत. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. लहानपणापासून अतिशय हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे टिळका कुशाग्र बुद्धी असलेले टिळकांचे गणित आणि संस्कृत हे आवडीचे विषय होते. बाळाचे पाय पाळण्यातच दिसतात या युक्तीप्रमाणेच लहानपणापासूनच या तेजस्वी सूर्याचे तेज चमकू लागले आणि या तेजात सर्वांचेच डोळे दिपून जाऊ लागले. टिळकांचे गणितातले प्रावीण्य तर दाखवण्याजोगेच होते. एकदा गुरुजी वर्गात गणित शिकवत होते. सर्व मुलांनी उदाहरणे वहीत सोडवायला सुरुवात केली, पण टिळकांनी मात्र एकही उदाहरण वहीत लिहिले नव्हते. गुरुजींना गुरुजींनी टिळकांना याबद्दल विचारले असता एकही वही उदाहरण वहीत न लिहिता टिळकांनी सर्व उदाहरणे अचूक उत्तरासहित व योग्य क्रमाने सांगितली. टिळकांची ही कुशाग्र बुद्धी व स्मरणशक्ती पाहून ती गुरुजींना सुद्धा खूप आश्चर्य वाटले. टिळकांना बाळपणापासूनच अन्यायाविरुद्ध प्रचंड चीड होती. त्यांचा कण त्यांची बंडखोर वृत्ती व कणखर बाणा लहानपणापासूनच दिसत होता. वयाच्या सोळाव्या वर्षी टिळक मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण उत्तीर्ण झाले आणि नंतर बी ए व एल एल बीची परीक्षाही उत्तीर्ण केली. टिळका टिळकां इसवी सन अठराशे ऐंशीमध्ये त्यांनी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली आणि अठराशे पंच्याऐंशीमध्ये फर्ग्युसन कॉलेज सुरू केले. टिळका टिळकांनी लोकजागृतीसाठी मराठा व केसरी ही वृत्तपत्रे सुरू केली. लोकांनी एकत्रित यावे, राष्ट्र त्यांच्या मनात राष्ट्रीय तत्वाची भावना निर्माण व्हावी म्हणून त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती हे उत्सव सुरू केले. अठराशे शहाण्णवमध्ये महाराष्ट्रात खूप मोठा दुष्काळ पडला होता, तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांना संघटित होण्याचे आव्हान दे आवाहन केले. अठराशे सत्त्याण्णवमध्ये पुण्यात आलेल्या प्लेगस साथीच्या काळात त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली. टिळकांनी टिळक टिळक टिळकांच्या सिंहगर्जनेने संपूर्ण ब्रिटिश सरकार हादरून जात असे. त्यां इंग्रजांमध्ये तर त्यांची भीतीच पसरली होती. त्यांनी टिळकांनी त्यांना भारतीय असंतोषाचे जनक असे संबोधले. इंग्रजांशी लढता लढता टिळकांना सहा वर्षाची शिक्षाही झाली. मंडालेच्या तुरुंगात असताना टिळकांनी गीतारहस्य नावाचा ग्रंथ लिहिला. या सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय? उगा उजाडले पण सूर्य कुठे आहे? राज्य करणे म्हणजे सूर्य उगवणे नव्हे. अशा या अग्रलेखांमधून त्यांनी इंग्रज सत्तेवर घणाघात केला. कितीही संकट आले, आभाळ जरी कोसळले तरी त्यावर पाय ठेवून उभा राहीन मी, असे ते म्हणत. एकदा टिळक वर्गात बसले असताना त्यांच्या बाका शेजार शेजारील मुलांनी शेंगा खाल्ल्या व टरफले टिळकांच्या बाकाखाली टाकले. गुरुजी वर्गात आले व टिळकांना उभे केले आणि ओरड ओरडून म्हणाले ओरडून बाकाखालील टरफले उचलण्यास सांगितले. तेव्हा टिळकांनी साफ नकार सा साफ नकार दिला. मी शेंगा मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफले उचलणार नाही, असे त्यांनी आणि त्यांनी टरफले उचलण्यास साफ नकार दिला. किती ते धाडस, कितीही हिंमत आणि कितीही अन्यायाविरुद्ध चीड. टिळका टिळकांनी कितीही अन्यायाविरुद्ध चीड. पुढे याच वृत्तीने त्यांना शांत बसू दिले नाही. याच वृत्तीने त्यांना संघर्ष शिकवला. त्यांना त्यांना राष्ट्रीय त्यांना इंग्रजांविरुद्ध बंड पुकारण्या पुकारण्यासाठी बालपणापासूनच अतिशय उत्कंठा आणि उत उत उत्साही अशी क्रांतिकारी कार्यात भाग घेण्याची खूप आवड होती. स्वत स्व स्वातंत्र्यासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिले होते. देश देवकार्य देशकार्य म्हणजेच देवकार्य हा हा त्यां हा विचार त्यांनी स्वातंत्र्य समाज समाजात रुजवला व या भारत मा या थोर थो या अनमोल रत्नाचे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी निधन आजारपणामुळे निधन झाले. ही बातमी पंडित जवाहरलाल नेहरू व महात्मा गांधीजींना समजताच त्यांनी एका एका स्वातंत्र्य भारतीय स्वातंत्र्य सूर्याचा अस्त झाला असे उद्गार काढले.
या भारतीय समाजामध्ये स राष्ट्रीय तत्वाची भावना निर्माण करणारे थोर व्यक्तिमत्व आपल्याला लाभले याचा मला खूप अभिमान आहे. शेवटी मी एवढेच म्हणेन, पदोपदी पसरून निखारे आपल्याच हाती, पदोपदी पसरून निखारे आपल्याच मा हाती, होऊन या बेभान धावले भारत मातेसाठी, होऊन या बेभान धावले भारत मातेसाठी, कधी ना थांबले विश्रांतीस्तव पाहिले ना मागे, संघर्षातून विणले त्यांनी स्वातंत्र्याचे धागे, स्वातंत्र्याचे धागे. अशा या थोर व्यक् थोर क्रांतिकारास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी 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 प्रणाम. धन्यवाद.